अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज एकतीस ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे आलिया भोगासी असावे सादर देवावरी भार घालोनिया. ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांनी संत तुकाराम महाराज यांच्या अभंगातील ही ओळ उद्घृत केली आहे. साधकांच्या दृष्टीने ही ओळ अत्यंत महत्वाची आहे. जे केवळ भक्तीला लागलेले आहेत त्यांना त्रास झाला तर ते परमार्थ सोडतील. साधक मात्र मनाची अवस्था बिघडू न देता शांतपणे परमार्थच करीत राहतील. साधकांना सुद्धा जर ही गोष्ट माहीत नसेल तर तेही परमार्थ मार्ग सोडून देण्याच्या तयारीत राहतील. म्हणूनच सद्गुरू यशवंत बाबा यांनी साधकांना मार्गदर्शन व्हावे म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात यासाठी वरील ओळ उद्घृत केली आहे. सर्वसाधारणपणे सामान्य माणूस सुद्धा परिस्थितीने गांजला पिचला, कर्ज खूप झाले, फेडायला मार्ग नाही, देणेकरी रोज येऊन दारात बसत आहेत, शेजारी पाजारी काही कारण काढून भांडत आहेत, मुलांची अभ्यासात म्हणावे अशी प्रगती नाही, घरात आजारपण शिरले आहे, अन्नान्न दशा झालेली आहे. अशा वेळेला असाही होऊन तो म्हणतो आलिया भोगासे असावे सादर, मात्र पुढची ओळ त्याला ठाऊक नसते किंवा ती ओळख करून घेण्याच्या भानगडीतच तो पडत नाही. तर पुढची ओळ अशी आहे, देवावरी भार घालून या. परिस्थितीपासून पळून न जाता आपल्या दुःखाचा भार वाहणारा परमेश्वर आहे. ही मनाची दृढ भावना आपल्या पंखांना जगण्यासाठी बळ देते. कारण कोणाचा तरी हात पाठीवर आहे, आता मला भिण्याचे कारण नाही या विचाराने त्याला नैतिक पाठबळ मिळते व तो जगत असतो.
साधकाच्या दृष्टीने तुटो हे पर्वत फुटो हे मस्तक, पण मी हरिनामा वाचून राहणार नाही असा विचार ज्या वेळेला होईल त्यावेळी खऱ्या अर्थाने त्याची साधना फलद्रूप होईल. अशा आणि विविध वाक्यांच्या प्रवचनासाठी Yashwant Prasad चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. म्हणून ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराज म्हणतात, अनुसंधान अनुसंधान म्हणजे तरी काय, तर भोग देहाकडे लावायचे आणि मन परमेश्वराकडे लावायचे, यालाच अनुसंधान म्हणायचे. खरा जो साधक असतो तो कोणी निंदा कोणी वंदा अमुचा स्वहिताचा धंदा या न्यायाने स्वहितच करत असतो. साधूच्या काजासाठी, संतांची कार्यासाठी देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो या न्यायाने तो त्यांचे देवकार्य करीत असतो. आदर या शब्दाचा अर्थ असा आहे, अर्थ अधिक आदर. आदराने त्या संकटाच्याकडे पहा व देवावर भार घाला, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे ये रे बापुडे काय रंक. त्या देवावर भार घातल्यानंतर तो कृपेचा सागर आपल्यावर कृपा करतो. देवावर भार घाला, मग तो कृपा सिंधू साकडे निवारतो. बाकीचे बापुडे बिचारे काय करणार आहेत? बाकीच्यांची मदत या बाबतीत आपल्याला होत नाही, कारण ते स्वतःच बापुडे बिचारे रंक असतात. भयाचे पोटी दुःखाच्या राशी, या संकटांना घाबरून करता काय? त्याला भिल्यावर आणखी दुःखच वाढणार आहे. त्यापेक्षा त्या संकटाचा विचार न करता भगवंताच्या नामामध्ये आपली वृत्ती रंगवून टाकावी. शरण देवासी जाता भले, भगवंताला शरण गेला की आणखी काही करण्याची गरज राहत नाही. तो नंद नंदन असा आहे, नंदाचा नंदन म्हणजे गोपाळ कृष्ण असा आहे की अगदी श्री गुरु सारखा भक्तांना तो अभय प्रदान करीत असतो. म्हणजे भीतीमधून मुक्त करणारा असतो. एवढेच नव्हे तर जन्म मरणाच्या भयामधून मुक्त करणारा तो श्री गुरु तोच श्री कृष्ण होय. आता जर आपण जन्म मृत्यूच्या भयामधून मुक्त करणारा श्री गुरु साक्षात आपल्याला समोर असताना आपल्याला भीतीचे कारणच राहत नाही, म्हणून त्याच्यावर भार सोपवावा. तुका म्हणे नव्हे काय त्या करता, त्या परमेश्वराने करायचे मनात आणल्यावर त्याला न होण्यासारखे असे काय आहे? तो सर्व करता करविता आहे, देता देवविता आहे. मग आता आपली जबाबदारी काय राहिली? तर तो माझे भले करेल, तोच माझे भले करेल. ही श्रद्धा आपल्या कामी येईल. चिंतावा तो आता विश्वंभर, म्हणून सर्व चिंता सोडून त्या विश्वंभराचे चिंतन करावे.
या विश्वामध्ये विश्वी विश्वंभर भरला आहे, तो सर्व जाणता आहे. त्याच्या चिंतनाने सर्व दुःख पळून जाईल. मात्र याच्याही पुढचा विचार श्री महाराज म्हणत आहेत तो म्हणजे देवावरी भार घालू नये. प्रस्तुतची ओळ दोन पद्धतीने सांगायचे, देवावरी भार घालू नये व देवावरी भार घालून या. भारच त्या परमेश्वरावर घालू नये, कारण तो जर जाणता आहे तर त्याला सांगण्याची गरज काय? शिवाय आपल्याला आलेले भोग आपण मोकळे भोगून मोकळे झालेले बरे. त्यामुळे ते भोग उत्तर उत्तर जन्माला कारणीभूत ठरत नाहीत. शिवाय गुरुकृपा आहे तोपर्यंत भोग भोगून मोकळे झालेले बरे, कारण श्री गुरु भोग भोगण्यासाठी ताकद देतात. तरीही सहन होईना तर काही अंशी भोग सद्गुरू आपल्याकडे घेतात. अर्थात त्यांना सांगण्याची गरजच नाही, ते सर्वज्ञ आहेत. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो.